नमस्कार, मी प्रशांत थोपटे, फिफ्टी वन फिश स्टोरीचा सर्वे सर्वा. मला आंबेगाव महोत्सवामध्ये म्हणजे एक प्रचंड प्रतिसाद भेटला. म्हणजे आंबेगाव महोत्सव काय असतं हे कळालं आजच्या तारखेत. एकदम शिस्तबद्ध नियोजन पद्धती, त्यांची जी पद्धती होती, त्यांची जी प्रोसेस होती की बाबा कस्टमर कुठून येणार आहे, काय नाही, प्रत्येक स्टॉलला व्हिजिट दिले आहे कस्टमरने, प्रत्येक स्टॉलला व्हिजिट दिलेले आहे. एंट्री, एक्झिट, बाथरूम, पाणी, सगळ्याची एक नंबर सुविधा. स्टॉलला त्यांनी कोणासाठी वेटिंग ठेवलं नाही. सकाळी साडेनऊ वाजल्यापासून रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत स्टॉल ओपन होते यांचे. त्याच्यामध्ये प्रत्येक प्रत्येक स्टॉलवाल्याला की नाही म्हणजे असं त्याचा बिझनेस झालेला आहे. आणि बऱ्यापैकी म्हणजे इकडे महिला म्हणजे जे स्वयंचलित म्हणजे जे महिला ग्रुप आहेत, म बचत गटातले ग्रुप आहेत, त्यांना पण प्रोत्साहन भेटलं आहे. माझ्यासारख्या नवख्या बिझनेसमॅनला पण भरपूर इकडे प्रोत्साहन भेटलं. फिफ्टी वन फिश स्टोरीने काय केलं तर फिफ्टी वन फिश स्टोरीने इकडे काय केलं, एक प्रमोशन केलं की माझा बिझनेस मला लाईव्ह काय कमेंट्स भेटत आहेत ते कळलं. फिशमधले एवढे सगळे प्रकार इकडे भेटले गेलेत ह्या वर्षी. लोकांना माहिती नसेल पण एक गोष्ट सांगतो, टोटल समुद्रामध्ये चोवीस हजार फिश खाण्यासारखे आहेत. फोर्टी एट थाउजंड फिश आहेत, त्यातले चोवीस हजार तुम्ही खाऊ शकतात. बारा हजार सी फूड आहेत, बारा हजार नदीतले मासे आहेत, त्यातले फक्त आपण फक्त दहाच खातोय. आणि फिशमध्ये काय काय बेनिफिट्स आहेत, फिशमध्ये ज्या दिवशी मुलगा फिश खायला सुरुवात करतो ना, त्याची ब्रेन पॉवर डेव्हलप व्हायला सुरुवात होते, त्याची इम्युनिटी, त्याचा हार्ट डेव्हलप व्हायला सुरुवात होते. तर मला असं वाटतं फिशला चांगला रिस्पॉन्स इकडे भेटलेला आहे. अनएक्सपेक्टेड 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 म्हणजे वाटलं नव्हतं की कुठल्या तरी गावामध्ये येऊन किंवा मंचरसारख्या शहरामध्ये येऊन मला फिशसारख्या ठिकाणी एवढा चांगला रिस्पॉन्स भेटेल. आंबेगाव महोत्सवामध्ये त्यांनी चांगले चांगले पॉईंट ठेवले होते. कलाकार कट्टा होता, सेल्फी पॉईंट होता, आईस्क्रीमसारखा ब्रँड, पंधरा वर्ष जुना ब्रँड येऊन एक त्याचा एक त्याचा स्टॉल लावलेला आहे आणि प्रचंड प्रमाणात त्याला पण प्रोत्साहन आहे. एस कुमार वडेवालेसारखे झाले, म्हणजे चांगले चांगले ब्रँड इकडे आलेले आहेत. महिला बचत गटांनी त्यांचे कितीतरी प्रोडक्ट विकलेले आहेत, कितीतरी. म्हणजे त्यांना एक कळते की विकण्याची कला अवगत झाली पाहिजे, ती इकडे भेटलेली आहे. बनवतात शंभर जण बनवतात, जो रोडवरती येऊन विकतो तो कला सेल्समन. तर मला असं वाटतं इकडचे जे आलेले आलेले आहेत ना, हे आजूबाजूच्या गावांमधून आलेले आहेत आणि त्यांच्यासाठी काहीतरी एक नवीन वेगळं काहीतरी बघण्यासारखं भेटलं. एक वर्षानंतर होण्याऐवजी ना दर सहा महिन्यांनी झालं पाहिजे. आत्तापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी मला हजारांचा आकडा सांगितला असेल, पण तो खोटा हजारांचा, कमीत कमी दीड ते पावणे दोन लाख लोक येऊन गेले असतील एका दिवसात. म्हणजे एकादशीच्या दिवशी वाटलं होतं नॉनव्हेज कोण खाईल की नाही, पण इकडे जो रिस्पॉन्स भेटला ना नॉनव्हेजचा, तो उत्तम होता, उत्तम. म्हणजे मला सगळ्यांचे नाही, माझ्यासारख्या बिझनेसमॅनला तर खरंच म्हणजे म्हणजे त्यांना thank you बोलावं वाटेल, ते शब्दांमध्ये कमी असेल की त्यांचं नियोजन, त्यांचं प्लॅनिंग आणि आदल्या दिवशीपर्यंत त्यांची धडपड, की कशा पद्धतीने सिस्टम वर्क झालं पाहिजे. कुठलाही कुठलाही येणारा माणूस हा ते प्र स्टॉलला व्हिजिट न देता गेला पाहिजे ना. हे जे नियोजन होतं ना, हे एक नंबर. पाण्याचा तर विषयच नाही. पाणी फिल्टर पाणी दिले त्याने, प्रत्येक स्टॉलवाल्याला फिल्टर पाणी दिले. फिल्टर हे कर्टन्स कोण नाही टाकत, हे हे टेबलवरती कर्टन्स कोण नाही टाकत, टेबलवरती कर्टन्स पण दिलेले आहेत त्यांनी. कचरा कचरा उचलूच नका, त्यांच्या बायका उचलून कचरा घेऊन जात आहेत. तुम्ही फक्त सर्व करा, तुम्ही फक्त बनवा आणि द्या, बाकीची क्लिनिंगची जबाबदारी त्यांची त्यांची माणसं घेत आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने घेत आहेत. सकाळपासून गाडी लागलेली आहे त्यांची गार्बेज उचलायला, ती रात्री बारा वाजेपर्यंत आहे. म्हणजे गार्बेज कुठे ठेवायचं नाही हा नियोजन पण, हे नियोजन पण त्यांनी लावलेलं आहे.